नमस्कार, मी श्रद्धा आवारी. बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यासह ग्रामीण भागात पावसाचे आगमन, उन्हाची काहिली आणि घामाच्या धारा यांनी हैराण झालेल्या टिटवाळ्याकरांना आज पावसाने वादळी वारा आणि विजांचा कडकडाट करत आगमन केल्याने सुखद धक्का दिला. टिटवाळ्यासह ग्रामीण भागात पावसाने वादळी वाऱ्यासह वर्दी दिल्याने बच्चे कंपनीसह मोठ्यानेही पावसाच्या या हजेरीचा आनंद लुटला. काही ठिकाणी घराचे पत्रे व झाडे उन्मळून पडल्याच्या किरकोळ घटना घडल्या. शेतकरी वर्गाची व नागरिकांची चांगलीच धावपळ उडालेली पाहायला मिळाली. तसेच शुक्रवारी मोठ्या प्रमाणात हळदी समारंभ कार्यक्रम होते. आलेल्या पावसामुळे सदर समारंभ असलेल्या मंडळींचा काही अंशी हिरमोड झाल्याचे पाहावयास मिळाले. मात्र चिमुकल्यांनी या पहिल्या पावसात भिजण्याचा मनमुराद आनंद लुटला. दुपारी 2 वाजता सुरू झालेल्या पावसाने जवळजवळ 2 तास दमदार शिडकावा केल्याने परिसरातील आल्हाददायक गारवा अनुभवण्यासाठी अनेकांनी येथील वासुंद्री नदीच्या पुलावर आपल्या दुचाकी काढत सेल्फी घेण्यासाठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळत होते.